मिरजेचे माजी आमदार यशवंत शिक्षण संस्थेचे चेअरमन प्राध्यापक शरद पाटील सर यांचे आज दुःखद निधन झाले. माजी आमदार शरद पाटील यांचे निधन. यांच्या निधनाने एक चळवळ पोरकी झाली आहे. त्यांनी जनता दलाची चळवळ घराघरात रुजवली होती. जनता दल या पक्षातून ते मिरजेतून दोन वेळा आमदार झाले होते. तर आज जनता दलाचे माजी प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक शरद पाटील सर यांचे कुपवाड येथे बुधवारी पहाटे निधन झाले. काही वर्षापासून ते दीर्घ आजाराने आजारी होते. संभाजी पवार, व्यंकप्पा पत्की व शरद पाटील ही जनता दलाची जोडी विधिमंडळात प्रसिद्ध होती. शरद पाटील हे एकोणीसशे नव्वद व एकोणीसशे पंच्याण्णव साली मिरज विधानसभा येथून आमदार होते, तर एकदा पदवीधर मतदारसंघातून विधानसभेत परिषदेवर निवडून आले होते. त्यांच्या निधनाने कुपवाड शहर स्तब्ध झाले आहे.